आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सर्व राजकीय पक्षांकडून जोरदार तयारी केली जाते. त्यातच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांनी काँग्रेस आणि महाविकास आघाडीला नव्या भिडूची गरज नाही असं वक्तव्य केलं. तसेच महाविकास आघाडीत मनसेला घ्यायचं असल्यास तो निर्णय दिल्लीतून होईल असं देखील harshwardhan sapkal म्हणाले. आता यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मोठं वक्तव्य केलंय. काँग्रेसला सोबत घेण्याची राज ठाकरे यांची इच्छा आहे असं त्यांनी म्हटलंय. संजय राऊत म्हणाले की स्वतः राज ठाकरे यांची इच्छा आहे की आपल्याला महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या काँग्रेसला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे, मात्र याचा अर्थ तो निर्णय नाही. या राज्यात प्रत्येकाचं एक स्थान आहे, जसं शिवसेनेचं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं, शरद पवार साहेबांचं, डाव्या पक्षांचं, तसेच काँग्रेस सुद्धा महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा पक्ष आहे. शिष्टमंडळात काँग्रेसचा समावेश होणं गरजेचं आहे, ही सर्वांचीच भूमिका असून राज ठाकरेंची सुद्धा तीच भूमिका आहे असं संजय राऊत म्हणाले.